आहे बाळा, स्कूलमध्ये काय आहे आज?
मीटिंग.
कोणती meeting? Parents meeting.
Parents meeting. म्हणजे कोण जास्त अभ्यास करते, कोण जास्त ड्रॉइंग करते.
हां. हां, ते सांगणार आहे का? ओके, चला.
मॅडम तर स्वागत करायला येतो, जातर स्वागत नाही करायला येत.
हां, येताना स्वागत करायला येतो.
जातर बी स्वागत करायला येतो.
<laughs> चल.
क्या?
हा. Up, up, up. Down, down, down.
Hi, hello, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. सो आत्ता निघालो स्कूलमध्ये. आज आहे फर्स्ट सॅटरडे, पण आज म्हणजे स्कूल आहे. हां, आज कोणता युनिफॉर्म आहे? रेड, कारण की सेकंड सॅटरडे आणि फोर्थ सॅटरडे आहे ती सुट्टी आणि आज आहे पॅरेंट्स मीटिंग. तर चला निघलो इथं, मॅडमनी बोलवलेलं आहे, म्हणजे रोजच्या टायमिंगलाच आहे 10 वाजता. तर चला निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवनवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आज पॅरेंट्स मीटिंग आहे, पण रुद्रांच्या पप्पाला काही सुट्टी नाही, त्याच्यामुळं मीच चालले. आणि आज फर्स्ट पॅरेंट्स मीटिंग आहे, तर म्हणजे मला पण नाही माहिती की म्हणजे काय विचारतील की काय सांगतील, म्हणजे <laughs> हां, मीटिंग, हां, गोल गोल मीटिंग.
मीटिंग मीटिंग गोल गोल मीटिंग.
तर चला निघूयात. आणि मेन म्हणजे सकाळी ना
मीटिंग.
म्हणजे सगळं कामं राहिलेत, पूजा वगैरे राहिली, देवपूजा करायची. एक तर आज उठायला थोडासा म्हणजे लवकर उठले मी, तशी 5 वाजताच उठलेले आहे. आणि मेन म्हणजे रात्री भांडे वगैरे घासायचे राहिले होते, त्याच्यामुळं मग. आणि आज बनवलेली आहे मसाला सोयाबीन आणि थोडासा मसाला पण जास्तीचा करून ठेवला आहे, कांदा लसूण मसाला. म्हणजे म्हटलं की 1-2 दिवस भाज्या वगैरे करायचं असेल तर सारखं करायची गरज लागून नाही. आणि उद्या तर एकादशीच आहे, तर उद्या काही फक्त फराळाचंच स्वयंपाक वगैरे नाही करावं लागणार. तर अजून म्हणजे बरेच कामं राहिलेत, भांडे राहिले, फरशी राहिली आहे, कपडे वगैरे राहिले. तर म्हटलं ते आता आल्यावर करूयात. आज काही टिफिन वगैरे नव्हता रुद्रांचा, फक्त ह्यांनाच फक्त टिफिन करून दिला.
फक्त बॉटल होती.
फक्त आज बॉटल आहे, कारण की आज मीटिंग आहे. मीटिंग केली की लगेच मुलांना घरी घेऊन यायचं. तर बाहेर निघायचं म्हटलं ना तर कंटिन्यू पाऊस, छत्री आणि रेनकोट म्हणजे कंटिन्यू घ्यायचाच घ्यायचा. काही विसरलं, हां, काही विसरलं तरी चाल, बॉटल घे, काही विसरलं तरी चालेल, पण छत्री आणि बॉटल अजिबात नाही विसरली पाहिजे.
येताना येत स्वागत करायला येतो आणि
दे माझ्याकडे, नको गळ्यात नको अडकू बाळा, मान दुखून परत. दे माझ्याकडे. हां, आज काय आहे बाळा स्कूलमध्ये, काय आहे आज?
मीटिंग.
कोणती meeting? Parents meeting.
Parents meeting. म्हणजे कोण जास्त अभ्यास करते, कोण जास्त ड्रॉइंग करते.
हां हां, ते सांगणार आहे का? ओके, चला.
मॅडम
चौकाश उघड गेट. चला.
थांबव, मला येऊ दे, छत्री काढावं लागेल. लावचं. कॅप घाल, कॅप घाल, रेनकोटची कॅप घाल पटकन, सर्दी होती परत. चल. नीट घाल. तसंच आणि ह्या स्कूलचं काय काय माहीत नाही. सकाळी नसतो, म्हणजे निघूस तर नसतो. निघलं बाहेर आले की पाऊस चालू होतो. आणि मेन म्हणजे तिथून पण ना आता आता आम्ही ह्याला सोडून येतोय ना, तर परत आणायला जाताना बरोबर चालू होतो पाऊस, एरवी नसतो. आता आम्ही घरून निघताना नव्हता, पण लगेच म्हटलं रेनकोट आणि छत्री घ्यावं लागेल, लगेच चालू झाला.
येतात स्वागत करायला येतो, जातात स्वागत नाही करायला येत.
येताना स्वागत करायला येतो.
जातात बी स्वागत करायला येतो.
<laughs>
काय?
Good morning. अरे व्हिडिओ व्हिडिओ चाललाय का? व्हिडिओ चाललाय का?
सो आत्ता आलो स्कूलमध्ये. सगळ्यात अगोदर आम्ही चाललो, म्हटलं थोडा वेळ थांबावं, कारण की बाकीचे अजून कोणीच नाही आले ना? आलेत का? चला बस.
हा. Up, up, up. Down, down, down. हा. In, in, in. हा. Roly poly, roly poly. Out, out, out. Very good, very good.
So स्कूलमधनं घरी आलो तर पॅरेंट्स मीटिंग वगैरे झाली आणि मग नंतर घरी आल्याच्या नंतर माझी मेन म्हणजे पूजा राहिली होती, पूजा वगैरे सगळी झाली आणि मेन म्हणजे जेवण पण झालं. आणि रुद्रांश आत्ता झोपलेला आहे, तर म्हटलं चला तो झोपलेला आहे तोपर्यंत रील्स पण बनवायच्या आहेत. आणि मेन म्हणजे ना उद्याच्याला आहे आषाढी एकादशी, तर त्याच्यासाठी मी जो व्हिडिओ एडिटिंग केलेला, म्हणजे एडिटिंग केलेला नाही, सॉरी, काढलेला आहे, तो एडिटिंग करायचा राहिला आहे. आणि मेन म्हणजे मला आज तो एडिटिंग करून आपल्या चॅनलवरती पण अपलोड करायचा आहे. तर म्हटलं चला इथं बॅक साईडला आलेले, कारण की ना घरामध्ये अजिबात म्हणजे ब्राईटनेस नाही आहे, लाईट आहे तरी पण अजिबात ब्राईटनेस नाही. आणि आत्ता पावसाचं वातावरण नाही, बारीक बारीक पाऊस पण पडतोय बाहेर, तर म्हणजे तरी पण म्हणजे पूर्ण असा उजेड नाही दिसणार तुम्हाला, कॅमेऱ्यामध्ये पण अंधार दिसतोय. तर चला, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता ना संध्याकाळच्या काहीतरी स्वयंपाकाला पण घेऊयात. सो आज संध्याकाळी बनवली आहे, म्हणजे जो वाळलेला हरभरा असतो तो भिजू घातला होता आणि मग त्याची भाजी आज संध्याकाळच्याला बनवलेली आहे. सो ह्याचा पूर्ण पूर्ण डिटेल एक व्हिडिओ चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तो पण नक्की जाऊन बघा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये ना खूप मोठा व्हिडिओ झाला असता, म्हणजे मी भाजीचा टाकला असता तर, त्याच्यामुळं फक्त आज थोडी क्लिप टाकलेली आहे, पूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.